नमस्कार. आजच्या या कार्यक्रमासाठी थेट पुण्याहून दादरपर्यंत आले आहे याचं कारणच की हा घरचा नाही नाही अगदी माहेरचा असं म्हणूया, अत्यंत जिव्हाळ्याचा असा हा कार्यक्रम आहे. वासंतिक महिला मेळावा म्हणजे उत्साहाचं कारंजच हे सांगायला नको. त्यात होणारा सत्कार किंवा गौरव हा फारसा महत्त्वाचा नाही आहे, मात्र माहेरचा आहेर घेताना आनंद निश्चितच असतो. अगदी लहान असल्यापासून आपल्या या देशस्थ ऋग्वेदी संस्थेशी मी संबंधित आहे बरं का. माहेरी असताना वडिलांचं बोट धरून नाशिकच्या संस्थेमध्ये जावं, तिथे अनेक कार्यक्रमात भाग घ्यावा, अनेक पुरस्कार किंवा बक्षिसं म्हणूया, त्यावेळेला बक्षिसं म्हणायचे, ती छोटी छोटी बक्षिसं मी अजून जपून ठेवलेली आहेत. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर डोंबिवलीला आले आणि मग डोंबिवलीच्या देशस्थ ऋग्वेदी संस्थेमध्ये सहभाग झाला, मग त्या कार्यकारिणीत वगैरे काम केलं गेलं. पण विशेष म्हणजे मुलुंड आणि मध्यवर्ती संस्था जी आपली आहे ह्या संस्थांशी माझा कार्यक्रमांच्या संदर्भाने जास्त म्हणजे परिचय वाढत गेला. मी सगळ्याच मंडळांचे म्हणजे आपल्या अखिल देशस्थ ऋग्वेदी संस्था निरनिराळ्या ठिकाणी आणि मुख्य म्हणजे मध्यवर्ती संस्था या सगळ्यांशी मनापासून मी सगळ्यांचे आभार मानते. आता बघा, सध्या चैत्र गौरीचं नवरात्र चालू आहे, त्यामुळे इथे होणारा जो सत्कार समारंभ आहे तो गौरींचा आहे असं मला वाटतं आणि त्या गौरींमध्ये आपण एक आहोत ह्याचा निश्चितच आनंद होणारच की नाही. खरं म्हणजे आजवर अनेक ठिकाणी सत्कार झाले, पण सार्वत्रिक किंवा अखिल ऋग्वेदी ब्राह्मण संस्था जी मध्यवर्ती संस्था त्याच्याकडून हा सत्कार, मग त्याच्यात भेटवस्तू कुठली आहे, मानधन किती आहे, त्याचं स्वरूप काय आहे, अगदी अगदी सगळं गौण आहे. खरं सांगू का, एखाद्या मोठ्या संस्थेने आपला सत्कार केला, आपला गौरव केला की ज्या संस्थेचं पूर्ण कार्य पण आम्हाला माहिती नाही, किंवा एखाद्या मोठ्या विदुषीच्या हस्ते आपला सत्कार झाला, त्यापेक्षा आपल्या आईने आपल्या पाठीवर फिरवलेला प्रेमाचा हात जो आहे त्याचा आनंद अधिक आहे की नाही तुम्ही मला सांगा. अगदी तीच भावना माझी इथे आहे. जास्त वेळ न घेता माझं मनोगत मी कीर्तनाच्या पठडीतूनच इथे व्यक्त करते.
साकी म्हणतात ह्याला. सुप्त शक्तीला आव्हान देऊन कार्यान्वित तिज करणे हो. सुप्त शक्तीला आव्हान देऊन कार्यान्वित तिज करणे, सत्काराचे उद्दिष्टच हो स्फूर्ती अंगी भरणे. आशीर्वचनच हे समजून सन्मान स्वीकारते. मग अशी म्हटल्याप्रमाणे अतिशय वासंतिक असं मेळाव्याचं आणि सगळीकडे मोगऱ्याचा सुगंध पसरलेला आहे. सगळ्या नटून थटून सगळ्या समोर बसलेल्या आहेत. अगदी सुसज्ज आणि नूतनीकरण झालेला हा प्रशस्त हॉल. इथे ज्या गौरींचा सत्कार होतो आहे त्यातील आपण एक आहोत, याचा पुन्हा एकदा उच्चार मला करावासा वाटतो. गौरविले गौरीना हो, गौरविले गौरीना करण्या प्रोत्साहित हो सन्माने. आ गौरविले गौरीना करण्या प्रोत्साहित हो सन्माने. आहेर माहेरचा आहेर माहेरचा मानून मिरवू अलंकार माने. रामा राम रामा हरे हरे रामा रामा राम राम हरे हरे रामा रामा राम राम रघुत्तमा रामा राम.
धन्यवाद.
Anjali Joshi त्यांनी 2 मिनिटामध्ये त्यांनी जे काही कीर्तन केलं ते स्वयंस्फूर्त कीर्तन आणि गौरींचं कौतुक मला खूप आवडलं.